क्रांतिकारी जय लहूजी, जय अण्णाभाऊ साठे आणि जय शिवराय, जय भीम सर्वांना. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण खूप महत्वाचं आणि खूप छान आहे मित्रांनो. ते म्हणजे Dharashiv जिल्ह्यामधील एक गरीब गाव, गरीब घराण्यातील एक छोट्याशा खेडेगाव काडगावमधून एक व्यक्तिमत्व जन्माला आलं. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे Kacharubhau sagat. पहिला मोलमजुरी करायची, पोट भरण्याची, पोटाची खळगी भरण्यासाठी मोलमजुरी करायची, पण नंतर विचार केला की हे करून भागणार नाही मित्रांनो. आपल्या समाजातील काही युवा तरुण एकत्र केले. या राजकारणामागाच्या त्या राजकारणी माणसाच्या मागे न फिरता एक व्यवसाय उभा केला. त्या व्यवसायातून गोरगरिबांना मदत करणे, मदत करून कुणाचे प्रश्न असतील, कुणाचा दवाखान्याचा प्रश्न असेल, गावात छोटे मोठे काय काम असतील, तो प्रश्न कामी मार्गी लावला. पण हे करून कसं चालणार? आपल्याला या समाजकारणासाठी आपल्या राजकारणात उतरलं पाहिजे. त्यामुळे Kacharubhau sagat यांनी एक मनाशी आट धरली की भाऊ काहीतरी करायचंय आपल्याला, काहीतरी करायचंय, समाजासाठी करायचंय, या Dharashiv जिल्ह्यासाठी काहीतरी करायचंय. त्यामुळे Kacharubhau sagat या समाजकारणासोबत राजकारणाची जोड लावली. तर सर्व मित्रमंडळाने ठरवलं की कचरूभाऊ तुम्ही काय खरंच राजकारणात उतरा, कारण की आपल्या समाजकारण करताना बरेच जण अडचणी येतात, बरेच जण अडचणी येत आहेत Dharashiv जिल्ह्यातून. या Dharashiv जिल्ह्यात तुम्हीच jilhaparishad लढवलं होतं, तर कचरूभाऊनी ते मनाशी धरलं आणि jilhaparishad लढवण्याचे ठरवले. आता येणारी jilhaparishad हे Kacharubhau sagat गाजवणार आहेत. आणि माझ्या Dharashiv जिल्ह्यातील जेवढे मातंग बांधव आहेत व इतर जातीतील सर्व माझे बंधू भगिनी माता सर्वांना विनंती आहे की एकदा, फक्त एकदा संधी देऊन बघा मित्रांनो. जो गरीब घराण्यातला जन्मलेला वाघ आहे ना, तो समाजासाठी आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी कसा लढतोय तो एकदा संधी देऊन पहा. आणि ह्या वेळेस ही संधी वाया जाऊ द्यायची नाही. यावेळेस जिल्हा परिषदला आपल्या कचरूभाऊ सगटला निवडून द्यायचं, याशी सर्वांनी मनाशी इच्छा बाळगा आणि 100% या जिल्ह्यात हा कचरूभाऊ सगटचं नाव झालं पाहिजे. 100% ते निवडून आलं तर मी सांगतो की मित्रांनो, Kacharubhau sagat हे चांगले काम करणार आणि सर्व गोरगरिबांसाठीच काम करणार. म्हणून एकदा संधी देऊन बघा मायबाप. या संधीचं सोनं नाही केलं ना तर Kacharubhau sagat हे परत मी नाव घेणार नाही. म्हणून कचरूभाऊ सगटासाठी एक एक मतदान खूप महत्वाचे आहे. फक्त एकदा संधी द्या मायबाप. जय लहूजी.